नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एच वन बी व्हिसा अर्जावर एक लाख डॉलर म्हणजे आजच्या हिशोबाने अठ्ठ्याऐंशी लाख रुपये किमान शुल्क लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे अनेक भारतीयांना आपल्या राष्ट्रीय हक्कावर, म्हणजे अमेरिकेत एच वन बी व्हिसावर जाणं हा आपला राष्ट्रीय हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशा पद्धतीने झालेल्या समजावर गदा आल्याचं चित्र दिसत आहे. त्याच्यावर टीका होत आहे. त्याच्यावर अमिताभ कांत यांनी देखील काहीतरी एक मोठी पोस्ट टाकलेली आहे की खरं तर हे भारतासाठी मोठी संधी आहे वगैरे वगैरे. आणि त्यामुळे हा विषय काय आहे ते समजून घेऊया. अमेरिकेच्या अध्यक्षांना अशा प्रकारचा कर लावण्याचा अधिकार आहे का ते देखील समजणं आवश्यक आहे. पण तो अधिकार आहे का नाही या सगळ्या भानगडीत न पडता डोनाल्ड ट्रम्प यांचं एकूणच वागणं आधी केले मग सांगितले अशा प्रकारचं आहे. आधी एच वन बी व्हिसा म्हणजे काय आहे ते लक्षात घेणं गरजेचं आहे. अमेरिका जी सगळ्यात बलाढ्य अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते ती काही अमेरिका गाड्या, घोडे, यंत्र, तंत्र काही बनवते म्हणून नाही, तर ज्याला उच्च तंत्रज्ञान क्षेत्र म्हणतात त्यामध्ये अमेरिका सगळ्यात पुढे असल्यामुळे अमेरिका जागतिक अर्थव्यवस्थेचं नेतृत्व करते असा समज आहे आणि ते खरंही आहे. पण त्यासाठी अमेरिकेला खूप मोठ्या प्रमाणावर टॅलेंटची आवश्यकता आहे. दुर्दैवाने अमेरिकेतली शिक्षण व्यवस्था खूप खर्चिक असल्यामुळे तसंच अमेरिकेतल्या बऱ्याच लोकांचा कल हा उच्च शिक्षित नोकरी मिळवण्याच्या ऐवजी बारावी पास होऊन कुठेतरी छोट्या मोठ्या नोकऱ्या करण्याकडे असल्यामुळे त्यांना या टॅलेंटची टंचाई जाणवते आणि त्याच्यासाठी एक विशेष वर्गाचा visa H one B visa द्यायला सुरुवात झाली. दरवर्षी साधारणतः साडेतीन ते चार lakh H one B applications process होतात. या अर्जांपैकी असं म्हणतात की सत्तर टक्के साधारणतः एच वन बी व्हिसा मिळवणारे लोक भारतीय असतात, दहा पंधरा टक्के चीनी असतात आणि उरलेले पंधरा टक्के लोक जगातल्या इतर देशातून असतात. आणि म्हणून म्हटलं की भारतीयांना, अनेक सुशिक्षित भारतीयांना असा समज झाला होता की हा आपला राष्ट्रीय हक्क आहे की उच्च शिक्षण घ्यायचं आणि एच वन बी व्हिसावर अमेरिकेत जायचं. तीन वर्षाचा व्हिसा असतो, तीन वर्षांनी आणखीन एकदा तो त्याला मुदतवाढ मिळते आणि सहा वर्ष झाल्यावर तुम्हाला परत यावं लागतं. पण ही सहा वर्ष व्हायच्या आत जर तुम्ही तिथल्या ग्रीन कार्डच्या प्रोसेसमध्ये असाल तर तुम्हाला आणखीनही काळ तिथे राहता येतं आणि बरेच जण तिथे जास्त काळ राहतात, ग्रीन कार्ड मिळवतात, भविष्यात नागरिकत्वही मिळवतात. आपल्या मुलांना आग्रहाने अमेरिकेत जन्माला घालतात की ते जन्मल्या जन्मल्या त्यांना अमेरिकेचा पासपोर्ट मिळावा. आणि भारतासाठी ही ही एका दृष्टीने मोठी उपलब्धी असते, कारण असे अमेरिकेत गेलेले तंत्रज्ञ तिथे डॉलरमध्ये पैसे कमावतात. वर्षाला दीड लाख, दोन लाख, चार लाख, पाच लाख जे काय असेल ते, पण एक लाख डॉलरच्या वरती त्यांचं वर्षाचा पगार असतो. आणि त्यामुळे त्यातला जो काही पैसा ते भारतात परत पाठवतात ती भारताच्या दृष्टीने एक मोठी गुंतवणूक असते, हक्काची गुंतवणूक असते. आणि त्यातले काही जण तरी म्हणजे किंवा बऱ्यापैकी जण तरी दहा वीस वर्ष अमेरिकेत घालवल्यानंतर भारतात परत येतात. भारताच्या तंत्रज्ञान क्षेत्रासाठी, उद्योग क्षेत्रासाठी ती चालना असते आणि त्यामुळे भारताच्या निर्यातीत हा ब्रेन एक्सपोर्ट, टॅलेंट एक्सपोर्ट हा महत्त्वाचा भाग आहे. मी या सगळ्याच्या मुळाशी जाऊन ते चूक आहे, बरोबर आहे या सगळ्या वादात आत्ता शिरणार नाही, थोडं नंतर शिरीन. पण अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना ज्या लोकांनी सत्तेवर आणलं ही ती त्यांची वोट बँक आहे आणि त्या वोट बँकेसाठी त्यांना अशा गोष्टी करणं आवश्यक आहे. नुकतीच ज्याची हत्या झाली तो चार्ली क कर्क वगैरे इतर सगळे जी मंडळी आहेत त्या सगळ्यांचं असं म्हणणं होतं की हा एच वन बी व्हिसा हा एक घोटाळा आहे, एक स्कॅम आहे, कारण अमेरिकेत पुरेसं टॅलेंट उपलब्ध आहे, पण अमेरिकन बहुराष्ट्रीय कंपन्यांना स्वस्तात बाहेरचे लोक मिळतात म्हणून ते असं दाखवतात की आमच्याकडे पुरेसं टॅलेंट नाही आहे आणि त्यामुळे बाहेरनं आम्हाला लोकं आणावी लागतात. हे खरं आहे की टॅलेंट म्हणजे नेमकं काय, म्हणजे बी ई किंवा एम एस झालेला इंजिनियर हे टॅलेंट आहे का ज्याला खूप ज्याला खूप सुपर स्पेशलायझेशन असलेले डॉक्टर असतील, वैज्ञानिक असतील, विद्यापीठातले प्रोफेसर असतील किंवा मॅथमॅटिक्स आणि अशा सगळ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यातले तज्ज्ञ असतील, यातला कोण त्याला पात्र ठरू शकतं याच्याबद्दल वाद आहे. अमेरिकन बहुराष्ट्रीय कंपन्या जे मोठ्या प्रमाणावर या एच वन बीचे अर्जदार असतात आणि त्यांचा कोटा, त्यांचं म्हणणं असतं की आम्हाला जर कटिंग एज टेक्नॉलॉजीमध्ये, आघाडीच्या तंत्रज्ञानात जर अमेरिकेला आघाडीवर ठेवायचं असेल तर आम्हाला ही सवलत द्यावी लागते. आणि एच वन बीची अवस्था अमेरिकेत मुंबईतल्या मराठी माणसासारखी आहे. मराठीच्या हक्कासाठी लढणारे पक्ष जेव्हा इंदोरी हॉटेल काढतात आणि इंदोर हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळे इंदोरी हॉटेल हे जसं मराठी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात, तसेच अमेरिकन लोकही या गोष्टी करतात. त्यांचं म्हणणं आहे की हे आम्ही अमेरिकेसाठीच करतोय, पण त्यांची आर्ग्युमेंट, त्यांचा हा दावा अमेरिकेतल्या सुशिक्षित वर्गाला, खास करून रिपब्लिकन पक्षाच्या मतदाराला पटत नाही. त्यांचं म्हणणं आहे हे अमेरिकेला बाहेरनं लोकं आणून तिथे वसवायची ही योजना आहे आणि या लोकांनी डोनाल्ड ट्रम्पना निवडून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. अमेरिकेतल्या राजकीय पक्षांचं असंच आहे की सुरुवातीला म्हणतात नाही नाही बरोबर आहे की, कारण निवडणुका होईपर्यंत या लोकांची मतं हवी असतात. निवडणूक झाल्यानंतर जे उद्योगधंदे अमेरिकेत याच राजकीय पक्षांना पैसे देतात, कारण अमेरिकेतला सगळा खेळ पैशाचा आहे. जो जास्त पैसा, जो जास्त देणग्या देईल त्याचं जास्त धोरणं पुढे जातात. आणि त्याच्यातले हे जे सगळे मोठ्या बिग टेक कंपनी आहे त्याच्यामध्ये ॲमेझॉन सगळ्यात मोठा यातला, या एच वन बीमधला सगळ्यात जास्त वापर ॲमेझॉन करतो. पण ॲपल असेल, अल्फाबेट असेल, फेसबुक म्हणजे मेटा असेल, एनव्हिडिया असेल, या ज्या सगळ्या कंपन्या आहेत त्या कंपन्या ट्रम्प सरकारला किंवा जे कुठलं सरकार येईल त्याला भरपूर देणग्या देऊन त्यांचं धोरण आपल्या बाजूनी वळवतात. एच वन बी व्हिसा चालू राहतात. हे चार लाख, साडेतीन चार लाख असतात. त्याचा अर्थ असं नाही की सगळेच्या सगळे चार लाख तरुण आणि त्यातले चार लाखाचे सत्तर टक्के म्हणजे पावणे तीन लाख भारतीय दरवर्षी अमेरिकेत जातात, हे काही खरं नाही आहे. काही त्यातले अर्ज असतात ते सध्या तिथे काम करतात त्यांनाच काम करून द्यायला त्यालाही अर्ज म्हणून समजला जातो आणि त्यामुळे दरवर्षी जाणाऱ्यांची संख्या काही एवढी मोठी नाही आहे. पण लाखो भारतीय या व्हिसाचा फायदा घेऊन अमेरिकेत गेलेत, अमेरिकेत स्थायिक झालेत, त्यांनी ग्रीन कार्ड मिळवलं आहे, अनेकांनी नागरिकत्वही मिळवलं आहे. आता त्याची जर विभागणी करायची झाली तर या म्हणजे एच वन बी व्हिसा आहेत त्यातले बरेचसे व्हिसा असतात हे कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा कम्प्युटर सायन्स आणि या क्षेत्रामध्ये वापरले जातात, ज्याला म्हणलं की बिग टेक म्हणतात. या ज्या कंपन्या आहेत त्यांच्याकडनं त्याचा सगळ्यात जास्त वापर होतो. हा साठ ते सत्तर टक्के लोक या क्षेत्रात काम करतात. बाकी इतर सगळे इंजिनिअरिंग फील्ड्स आहेत, आर्किटेक्चर, सर्वेईंग वगैरे या सगळ्याच्या गोष्टीचे दहा पंधरा टक्के, मेडिकल फील्डमधले आठ दहा टक्के, युनिव्हर्सिटीमध्ये संशोधक, रिसर्चर यांच्याकडनंही त्याचा वापर होतो. जे बेसिक सायन्सेसमधले मॅथमॅटिक्स आणि याचाही वापर होतो, बिझनेस म्हणजे एम बी ए झालेले किंवा यांच्याकडनंही वापर होतो. पण सगळ्यात मोठा वापर हा ज्याला इंजिनियर्स जे खास करून सॉफ्टवेअर कंपन्यांसाठी अमेरिकेतल्या किंवा I T कंपन्यांसाठी काम करतात त्याचा वाटा या सगळ्यामध्ये मोठा आहे. <clears throat> आणि त्यामुळे ट्रम्प यांचं असं म्हणणं होतं, ट्रम्प सरकारचं असं म्हणणं होतं की तुम्हाला खरोखरच गरज असेल अशाच लोकांना फक्त H one B व्हिसावर घ्या. म्हणजे तुम्ही एकदा दरवाजा उघडायचा आणि त्याला कोणालाही आत घ्यायचं हे त्यांना मान्य नाही. आणि म्हणून त्यांनी त्याला एक लाख डॉलरची फी ठेवली की याचा अर्थ जर तुम्ही वर्षाला तीन चार लाख डॉलर ज्याला पगार देणार असेल त्यालाच या व्हिसावर आणणं या कंपन्यांना शक्य होईल. अशाही काही नोकऱ्या असतात की ज्या अमेरिकेतल्या माणसाला जर ती नोकरी दिली तर वर्षाला समजा दीड लाख डॉलर पगार द्यावा लागेल आणि तिथे जर भारतीय माणूस नेमला तर कदाचित ऐंशी हजार नव्वद हजार डॉलर पगारातही तो मिळू शकेल. मी अंदाज सांगतोय गो, त्याच्यातनं कोणतरी तर अमेरिकेतले प्रेक्षक असतील ते कारण त्याच्यात मला म्हणजे मला त्यातला तसा अनुभव नाही आहे. आणि त्यामुळे अमेरिकेतल्या माणसाला नोकरी देण्यापेक्षा भारतातनं किंवा चीनमधनं माणूस आणणं परवडू शकतं. पण जेव्हा तुम्ही एक लाख डॉलर ही त्याला आणायला फी देता तर मग तेव्हा तो एंट्री लेवलला अमेरिकन माणूस आणि भारताचा माणूस याच्यामधला जो फरक असतो तो कमी होतो. हा त्याच्या मागचा होरा आहे. आणि त्यामुळे या निर्णयामागचं लॉजिक असं आहे की यामुळे एकदम असे लोक की ज्यांना तीन चार लाख पाच लाख डॉलर पगार देण्याची तयारी या बहुराष्ट्रीय कंपन्यांची आहे, अमेरिकन टेक कंपन्यांची आहे, तेच फक्त या व्हिसाच्या अंतर्गत येतील. दुसरी गोष्ट, प्रत्येक येणाऱ्या माणसावर तुम्ही बघा तीन चार लाख ॲप्लिकेशन जर असतील तर तीन चार लाख गुणिले एक लाख डॉलर म्हणजे तुम्ही हिशोब करा किती पैसा. ट्रम्प व्यापारी आहेत, त्यांचा सगळा आकडेवारी किती पैसा जमा होतो, गल्ला किती जमा होतो हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये प्रश्न उपस्थित झालेले आहेत की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना या सगळ्या गोष्टींचे निर्णय घ्यायचा अधिकार आहे का? कारण अमेरिकेमध्ये कोणाला व्हिसा द्यायचा, किती त्याचं शुल्क आकारायचं, या सगळ्या गोष्टी अमेरिकेच्या काँग्रेसच्या म्हणजे संसदेच्या अखत्यारीत येतात. राष्ट्रपती त्याच्याबाबत म्हणजे राष्ट्रपती अमेरिकेतले बऱ्याच प्रकारचे निर्णय घेऊ शकत असले, एक्झिक्युटिव्ह डिसिजन्स म्हणतात, तरी ते क्षेत्र हे परराष्ट्र विभागाचं किंवा अमेरिकेच्या संसदेचं अल्टिमेटली आहे. आणि त्यामुळे ट्रम्प कोणत्या अधिकारात असे निर्णय घेऊ शकतात? पण आज अमेरिकेतली परिस्थिती अशी आहे की ट्रम्प म्हणतील ते खरं आहे. अमेरिकेतलं सर्वोच्च न्यायालय असेल, अमेरिकेतल्या सगळ्या म्हणजे संसदेतलं ही रिपब्लिकन पक्षाचे सगळे जे खासदार आहेत, काँग्रेसमन ज्याला म्हणतात, हाऊस आणि सिनेटमधले, ते सगळे ट्रम्पच्या होमध्ये हो मिळवणारे आहेत. आता त्याचा भारतावर काय परिणाम होणार किंवा त्याच्यातनं भारताला किती नफा नुकसान होणार, त्याच्यामध्ये अमिताभ कांतसारख्या लोकांनी असं केलं की हा भारतासाठी फायद्याची गोष्ट आहे, कारण हे जे सगळं टॅलेंट जे अमेरिका चालवत होतं ते आता अमेरिका जाऊ न शकल्यामुळे दोन गोष्टी होऊ शकतील. आता ह्या अमेरिकन बहुराष्ट्रीय कंपन्या या लोकांसाठी कदाचित भारतातच नोकऱ्या काढतील, रिसर्च सेंटर्स वगैरे ते भारतात स्थापन करतील. आत्तापर्यंत या बहुराष्ट्रीय कंपन्यांकडनं अनेक भारतामध्ये कार्यालयं चालू ठेवली केली जात होती, त्यांचा विस्तारही केला जात होता, पण त्याच्यामध्ये ज्याला क्रिटिकल रिसर्च म्हणतात, शास्त्रज्ञ, संशोधक या गोष्टी, नवीन प्रॉडक्ट डेव्हलपमेंट या गोष्टी भारतामध्ये करण्याचा तेवढा आग्रह नव्हता. पण आता त्यांना हा खर्च वाचवण्यासाठी, कारण कोणताही धंदा जास्त पैसे भरायला तयार नसतो. जर ट्रम्प टॅक्स लावणार असतील तर ते म्हणतील मी बेंगळुरूला किंवा हैदराबादला किंवा पुण्याला, पुण्याचं ट्रॅफिक, बेंगळुरूचं ट्रॅफिक, हैदराबादचं हैदराबादचं माहिती नाही, पण या सगळ्यातनं मार्ग काढून मी तिथे कुठेतरी हे रिसर्च सेंटर उभं करू शकेन. त्या दृष्टीने भारताला ही संधी आहे का? शंभर टक्के आहे, निश्चित आहे. या विजावर फी लावल्यामुळे भारतीयांची संख्या कमी झाली. अर्थात हे अमेरिकन न्यायालय आणि प्रक्रिया आणि ट्रम्प यांचं कसं असतं की आज निर्णय घेतात, मग टोल वसुली, तिथेही आपलं त्यांचं सारखंच आहे की टोल वसूल करायचा आणि मग टोल वसूल केला की निर्णय बदलायचा, आणि त्यामुळे ट्रम्प निर्णय बदलू शकतात, सांगता येत नाही. पण समजा हा निर्णय कायम राहिला तर काही काळासाठी भारताचं नुकसान होऊ शकेल. अमिताभ कांत म्हणतात तसा फायदाही होऊ शकेल, ज्याला लॉंग टर्म म्हणतात तसं. पण हे करण्यासाठी ट्रम्प यांनी H one B visa वर एक लाख डॉलरचा टॅक्स लावण्याची वाट बघण्याची गरज नव्हती. आपली दुर्दैवाची गोष्ट आहे आणि मोदी सरकारच्या अकरा वर्षानंतरही त्यात फार फरक पडलेला नाही आहे. तो म्हणजे ज्याला innovation, cutting edge technology development, product development या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यात अजूनही आपण मागे आहोत. आपल्या विद्यापीठांमध्ये टॅलेंट आहे, पण त्या टॅलेंटचं आय पीमध्ये, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीमध्ये रूपांतर करून त्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीच्या आधारावर यशस्वी कंपन्या बनवण्याचं प्रमाण आपल्याकडे खूप कमी आहे. अमेरिकेमध्ये ज्या प्रमाणात खाजगी क्षेत्राकडनं संशोधनावर खर्च केला जातो तो आपल्याकडे केला जात नाही. खाजगी क्षेत्रांकडनं ठेके मिळवण्यावर पैसे आपल्याकडे जास्त खर्च केले जातात, संशोधनावर कमी खर्च केला जातो, ही देखील वस्तुस्थिती आहे. तिसरी गोष्ट, देशाकडनंही संशोधनावर केला जाणारा खर्च अमेरिकेच्या तुलनेत, अगदी टक्केवारीच्या तुलनेत, एकूण खर्च तर जाऊ दे कारण अमेरिकेची अर्थव्यवस्था आपल्या सात पट मोठी आहे, पण एकूणही टक्केवारीच्या बाबतीत जी डी पीच्या किती टक्के आपण संशोधनावर किंवा या क्षेत्रावर खर्च करतो तर तेही आपलं प्रमाण नगण्य आहे, कारण आपल्याला वेगळ्या प्राथमिकता आहेत. ऐंशी कोटी लोकांना जेवू घालणं, शिक्षण फुकट, हे फुकट, ते फुकट, लाडकी बहीण लाडके भाऊ या सगळ्या आपल्या प्राथमिकता असल्यामुळे आपण संशोधनावर दुर्दैवाने तेवढा खर्च करू शकत नाही. आणि त्यामुळे हे जे म्हणणं आहे की अमेरिकेने हे केल्यामुळे आम्हाला संधी मिळेल, हे चुकीचं आहे. ही संधी आपल्याला कायम उपलब्ध होती. दुर्दैवाने आपण संशोधनाकडे प्राथमिकता किंवा आपल्या देशातलं टॅलेंट आपल्या देशात कसं राहील आणि ते यशस्वी उद्योजक कसे होतील याकडे आपण दुर्लक्ष केलं. पण ट्रम्प तात्यांनी आणखीन एक संधी देऊ केली आहे. तिचा फायदा घ्यायचा का रडत राहायचं, आणि फायदा घ्यायचा तर नेमकं काय करायचं हे आता मोदी सरकार पुढचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.